श्री स्वामी समर्थ.
श्री गणेशाय नमः.
स्वामी समर्थ महाराजांची अगदी साध्या आणि सरळ सोप्या भाषेत महाराजांची रोजची नित्य सेवा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर्य यतिवर्य श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवदनं कंथा टोपी च माला दंडकमण्डलुधर कटयांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अगरणा परतपरा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्य जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधामा निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिगपालादी समग्र तुझ रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागी अतिमध्याग्र कोठे नसे पाहता. असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एका विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवले आपली स्तुती सहस्रमुखी निश्चिता शिणला ख्याती वर्णिता. दृढ ठेवला चरणी माता रक्षावे मजस समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पहावे. आता तुकी प्रार्थना आणावी जे आपल्या मना कृपा समुद्री आमिना आश्रय दे जे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाओ निरसोन यह लोक्य सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर त्वन्नामतरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधवत तुझ्या कृपे.
किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रकटपे. शांतिमनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेणे ओहा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पड भ्रांती चित्ता अंगे न यावी सत्यता सत्यविजयी सर्वदा. आप्तवर्गांचे पोषण न्यायमार्गावलंबन हितुके द्या वरदान कृपा करुणी समर्था. असोन या संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मज लागे. करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझी अठाई वार्ता मीपणाची नसेची. करता आणि करविता तुझ एक स्वामीनाथा माझी अठाई वार्ता मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. श्री पुरुष सूक्त. हरिओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुषा त्रिकाल भरता देवांचा देवो अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकजी पदमात्र अदृश्यातही नानती त्रिपदयाची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागुनी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्गुणिते हे जीवही बनविले नाना रूपी अस्ति इंद्रिय विश्व थोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव हवी द्रव्य वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया याग जाहला कल्पवावनी पुरुष सुक्त गाया. जीव हिरमता यज्ञ साधनी देव सुजन झाले सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षता आज दधी सिंधू आहा उसळले भाविक भक्ता भुलले हि बोंधू. अरण्यवासी पवनहारी जीवहिते सुजन ग्रामी नगरी पशु जाहले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती गोमाताही शेळ्या मेंढ्या सुजन यज्ञ प्राप्ती. सहस्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांडा त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्याही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्रे अग्नि इंद्रिय मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्रे अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्ष हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूंनी सप्तछंद परिधी. रवी सवे ते त्रिलोक जाणा हव्य यज्ञ भागे. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणे. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजना ते तेजदेव हे नेती स्वर्गासी. श्री स्वामी समर्थ. श्री सुक्त. हरि ओम हिरण्यवर्णा हरिणीं सुवर्णरजस्त्रजां चन्द्रां हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो मावह त्वां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्दयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवी उपहवै श्रीमार्या देवी जोसदां कां सुस्मिता हिरण्यप्राकारामार्द्वां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवै श्रियम्। चंद्रं प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां त्वां पद्मनिभिं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीमीर्यं न च त्वां तामूर्णे आदित्यवर्णे तपसो द्विजायतो वनस्पति वृक्षत बिल्वा तस्य फलानि तपसानुदन्तु मायन्तराय च बाह्या लक्ष्मीः। उपेन्दु मादेव सखः कीर्ति च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमूर्तिं ददातु मे। क्षुत्पिपासामलां ज्येष्ठा अलक्ष्मी नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वानिर्णतु मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवे श्रीं मनसः काममाकुन्तीं वाच्य सत्यमशिमयीं पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रयतां यशः। कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दनं श्रियं वासो मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसजन्तु सिग्धादि चित्क्लितवस मे गृहे नीचदेवी मातरं श्रियं वासो मे कुले आर्द्यं यः कर्णीं यष्टिं सुवर्णा हेममालिनीं सूर्या हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो महावह आर्द्यं पुष्करिणी पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो मावह त्वां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावदा शुशानविज्ञेयं पुरुषानहं यः शुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाजो मन्वहं सुक्तं पञ्चदशरं च श्रीकाम सततं जपेत. श्री स्वामी समर्थ. फलश्रुती. श्री सुक्ताची फलश्रुती ज्या वेळेला सुरू होते ना त्यावेळेला अभिषेक बंद करायचा असतो. पद्मानने पद्मऊरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजसी पद्माक्षी येन सौख्यमलभाव्यहम् अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामाच्छ देवी मे. पद्मानने पद्मविघ्नपत्रे पद्मप्रिये पद्मदलायता साक्षी विश्वप्रिय विष्णुमननुकूले तत्पाद पद्महिं सन्निधत्स्वं पुत्रं पौत्रं धनं धान्यमस्य स्वादिव्रतं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्योधनं वसुधनम् इन्द्रो बृहस्पतिर्वर्णं धन अस्तु मे. वेनतेय सोमं पिबं सोमं पिबतृत्रः सोमं धनस्य सोमिन महामे ददातु सोमिना न क्रोधो न च मात्सर्य न लोभो नाशमति नाशुभामति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्त जपेत सरसी जनिलय सरोजहस्ते धवलतरां शुकगन्धमाला शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसादमय्यं विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधव प्रियां लक्ष्मीप्रिय सखीं देवी नमामि वल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमा विधात मो शुभमानं महीयते धान्यं धनं पशुभौ पुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुते. श्रीसूक्तं श्री स्वामी समर्थ. पवमान सूक्त पुन्हा गळती सुरू करायची आहे. एकवीस श्लोकी पवमान सूक्त. ओम सहस्राक्षं शतधारमुषभीं पावनं कृतं तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पूतमन्तरिक्षं च यस्मिवान् यस्मिवान् पुरुषितः तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पूते द्यावा पृथ्वी आपपूता अथो स्वाहा. तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पूते अहोरात्र दिशा पुता उत येन प्रदिशः तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पूते सूर्यचंद्र सूर्यचंद्रमंसो नक्षत्राणि वृतकुत सह येन पुतः तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता व्यतिरिगया परिधया सह येन पुता तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता बहिराज्यमथो हविर्येन पुतो यज्ञवषटकारो हुतः तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुतो विहृयो यो याभ्याम् अधो निर्मितः तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता अश्वगावथो पूजा पुता अजावः तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता ऋषच सामनि यजुर्ब्राह्मणं सह येन पुतं तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता अथर्वाङ्गगिर्सो देवता सह येन पुता तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता ऋतौ येनार्थवायभ्यां संवत्सरो निर्मितः तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता वनस्पत्यो वनस्पत्या औषधौ हृदः सह येन पुता तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता गन्धर्वाप्सरसः सर्पपुण्यजना सह येन पुतः तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता पर्वता हिमवन्तो वैश्वानरा परिभुवा सह येन पुता तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता नद्या सिन्धवा समुद्रा सह येन पुता तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता विश्ववेदा परमेष्टि प्रजापती तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुता प्रजापतिर्लोकं विश्वं भूतं स्वराज्यभारं तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पुतस्तन्युनुरूपामुत्स प्रजापती तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पूत मृतं तप सत्यं तपो दीक्षा पुतायते तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. येन पूतमिदं सर्व यद्भूतं यच्छ भाव्यं स तेन सहस्रधारणं पवमान पुनातु माम. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. शांती मंत्र. ओम देवत्सत्वा सवि सवितुः प्रसवे छिन्नोर्बाहुभ्यां पुष्णो हस्तभ्या अग्रे तेजसा सूर्यवर्चस्वेनेन्द्रेणाभिषञ्चाभि बलाय श्रेये एष सेनाध्याय. ओम भूर्भुवः स्वः अमृताभिषेकोऽस्तु. शांतिपुष्टितुष्टि शास्ति शास्तु. ओम शांती शांती शांती. श्री स्वामी समर्थ.
कडतीतलं राहिलेलं पाणी पूर्ण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या याच्यावर मूर्तीवर टाकायचं आहे. श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला बाहेर काढून स्वच्छ साफ करून घ्यायची आहे आणि जिथून आपण मूर्ती उचलली होती तिथं तिला विराजमान करायचं आहे. तसं तर पुरुष सूक्त चार वेळा स्त्री सूक्त चार वेळा आणि त्याचबरोबर दोन चार तांदळाचे दाणे ठेवायचे आणि त्यावरती स्वामी समर्थ महाराजांना विराजमान करायचं आहे. आणि आता स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला गंध अक्षता फुलं जे काही असेल आपल्या घरात ते अर्पण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. श्री स्वामी समर्थ महाराज अक्षतां समर्पयामी. समर्पयामी. श्री स्वामी समर्थ महाराजांना धूप दाखवायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराज धूपम आग्रपयामी. श्री स्वामी समर्थ महाराज दीपम दर्शयामी. आणि आता आपल्याला साखरेचा जो काही आपल्या घरात नैवेद्य असेल तो महाराजांना दाखवायचा आहे. ओम सत्यंत परिसिंचामी ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ही अशी आपली साधी भोळी स्वामी समर्थ महाराजांची अभिषेक आणि पूजा. बघू शकता आहात स्वामी महाराज विराजमान झालेले आहेत तिथं. अशी तुम्ही नित्यसेवा स्वामी महाराजांची करू शकतात. श्री स्वामी समर्थ.